एक दुकानदार चुकीचं वजन वापरतो आणि त्याला प्रॉफिट होतो, अशा स्वरूपाचा प्रश्न किती छान दिलेला आहे पहा. एक अप्रामाणिक व्यापारी आपला माल किमतीच्या 20% तोट्याने विकतो, परंतु 25% कमी वजनाचे चुकीचे वजन वापरतो. त्याचा शेकडा नफा किंवा तोटा शोधा. आता बघा, दोन गोष्टी आहेत. एक आहे खरेदी किंमत, ठीक आहे, आणि एक आहे विक्री. म्हणजे तो खरेदी करतो आणि विक्री करतो, व्यापारी तेच करतो, त्यातूनच त्याला नफा होतो. आता काय होतंय, तो त्याचा माल 20% तोट्याने विकतो, म्हणजे काय, तो खरेदी करतो 100 रुपयाचा माल आणि विकतोय तो 20% तोट्याने, याचा अर्थ तो 80ला विकतोय, बरोबर आहे. नंतर काय म्हटलंय, परंतु 25% कमी वजनाचे चुकीचे वजन वापरतो, म्हणजे काय, जेव्हा तो 100 रुपयाचा माल विकतो त्याच्यामध्ये 25%चा तो घोळ करतो. म्हणजे 100 रुपयाचा माल विकला त्याच्यापेक्षा कमी 25% म्हणजे 75 रुपयेचा तो माल असतो आणि तो विकतो तो 100 रुपयाला. आता या दोघांमध्ये गुणोत्तर आहे, या दोघांमध्ये पण गुणोत्तर आहे. आपण गुणाकार करूया, 100 गुणिले 75 ते येतात 7500 आणि 80 गुणिले 100 ते येतात 8000. आता बघा, 2 0 2 0 गेले, ठीक आहे. 5 ने भाग लावूया, 5 एके 5, 5 5 25, इथे 5 एके 5, 5 संक 30, म्हणजे 15 रुपयाची खरेदी केली आणि विकली कितीची, 16 रुपयाची. म्हणजे 15 रुपयावर 1 रुपया प्रॉफिट झाला की नाही. माल घेतला 15ला, विकला 16ला. मला सांगा, 15 रुपयावर 1 रुपयाचा प्रॉफिट झाला तर 100 रुपयाला किती प्रॉफिटच झालाय ना, तर तो टक्केमध्ये किती, तर याचं उत्तर येतं 100 भागिले 15. जर मी सोडवलं 15 सक 90, बरोबर, म्हणजे 6 पॉईंट काहीतरी उत्तर येणार. याच्यामध्ये 6.67% नफा एकच आहे, इथे तर तोटा दिसतोय, म्हणजे 6.67% नफा हे झालं तुमचं उत्तर. तुम्ही जर करून जरी बघितलं 100 भागिले 15 तरी ते 6.67च येणार, जे आहे आपला ऑप्शन क्रमांक 4. बघा किती छान ट्रिक आहे. ही ट्रिक आवडली असल्यास नक्की लाईक करा.